तर चला आज आपण सोळाचा पाढा पण घेणार आहोत आणि सोळाचा गुणाकार पण घेणार आहोत त्या संख्येला, म्हणजे तुमचा गुणाकार आणि पाढा दोन्ही पण होऊन जाईल आपल्या पद्धतीने. बघा, सोळा एक सोळा, सोळा बत्तीस, सोळा ते अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंच्याऐंशी, सोळा सक शहाण्णव, सोळा सत्ते बारा दुसरे, सोळा आठ अठ्ठावीस, सोळा नऊ चौवेचाळीस, सोळा दहा साताचे. बरोबर आहे. हाच पाढा तुम्ही असं म्हणू शकता, सोळा दहा साताचे, सोळा नऊ एकशे चव्वेचाळीस, सोळा आठ एकशे अठ्ठावीसाचे, सोळा सख एकशे बारा, सोळा सख शहाण्णव, सोळा पंच्याऐंशी, सोळा चौक चौसष्ट, सोळा त्रिकोण अठ्ठेचाळीस, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा एक सोळा. बरोबर आहे का? तुम्ही असं उतरत्या क्रमाने आणि चढत्या दोन्ही पद्धतीने मला मजा वाटते. तर चला आता आपण गुणाकार वेळ न घालवता घेऊ. हा आहे गुणाकार आडव्या पद्धतीचा. हा, तर सोळा गुणिले शून्य असतं पहिल्यांदा, तर ते आपण शून्य लिहा किंवा नाही लिहा, सोळा एक सोळा, हं किती झालं? सोळा एक सोळा, म्हणजे सोळा दहा एकशे साठाचे. बरोबर आहे का? मग त्याच काय केलं, सोळा गुणिले नऊ, सोळाचा पाढा नऊ पर्यंत म्हणा बरं तुम्ही, सोळा नऊ चौवेचाळीसचे, मग काय करायचं एकशे चौवेचाळीस.